शिरपूर तालुक्यात पुन्हा बिबट्याचा संचार. लोढरे रस्त्यावर सोडाई माता मंदिर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. शिरपूर तालुक्यातील लोढरे रस्त्यावर सोडाई माता मंदिर परिसरात बिबट्याचा वावर दिसून आल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील विविध भागात बिबट्यांचं दर्शन होत असून नागरिक आणि शेतकरी यामध्ये भीतीचं सावट निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोढरे रस्त्याने जाणाऱ्या काही नागरिकांनी सोडाई माता मंदिराजवळ बिबट्या फिरताना दिसला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली, मात्र अद्यापपर्यंत विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. गेल्या काही दिवसांपासून शिरपूर तालुक्यातील विविध भागात सुलवाडे, बोरवड, लोढरे, वाघाडी या परिसरात बिबट्याचा संचार वाढला आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यास भीती वाटत असून मजूर देखील शेतात काम करण्यास नकार देत आहे. त्यामुळे शेतीचे कामकाज ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाने तात्काळ सापळे लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी केली आहे.